इतर जे देवणीहून आले, सर्व कुठून आले, त्यांचं सर्वांचं समाधान आपल्या माध्यमातून व्हावं.
इथं उदगीरमध्ये 1905चं एक गॅजेट आहे. त्या गॅजेटमध्ये 54% समाज हा कुणबी होता किंवा काकू होता. काकू म्हणलं तर ती तेलुगू भाषा आणि कन्नड भाषा.
तरी आपल्याकडे नमुना नंबर 13 म्हणून असतो गावाचा, जो जुन्या काळातला होता. त्या नमुना नंबर 13ला नोंदी अशा आहे की एखाद्या व्यक्तीची शेती असली तरी त्याची त्याला नोंद असते आणि एखाद्या व्यक्तीची शेती नसली तरी पण त्याला नोंद असते. ठीक आहे, म्हणजे त्या काळात त्या गावामध्ये जे काही लोक राहत होते तेवढ्या बाबतीतले सगळ्या नोंदी नमुना नंबर 13 आणि खासरापत्रक, पाहणीपत्रक, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये त्याला कडपत्रक पण असं म्हणतात आहे.
गेला तो अजूनही त्याच्यावर नाही. तरी काही जसं की आता गॅझेटियरमध्ये खूप शब्द आहे, मग काही वेळेस काही बांधवाच्या अशा नोंदी आहेत की आडनावच नाही, रामा खंडू आणि पुढे आडनावच नाही, सरनेम काही आणि सेठी.
महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये वापरलेला आहे. मग हैद्राबाद गॅजेट जर आपण पाहिलं तर हैद्राबाद गॅजेटमध्ये कुठेही मराठा.
पण ज्यावेळेस 85च्या नंतरचे गॅझेट येतात त्यामध्ये काही वेळेस कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी असं त्या ठिकाणी जातात. आणि ऑलरेडी हा अहवाल मंडल आयोगापुढे सुद्धा तो प्रतिष्ठित आहे, न्याय प्रतिष्ठेमध्ये राहिलेला आहे. असं का न घोडचूक अशा झाल्या किंवा का
आहे नमुना नंबर 13, 33 आणि 34 आहे आणि नमुना नंबर 13 पण आहे. आता या GR मधला दोन इश्यू जे आहे मोदी साहेबांनी सांगितले ते म्हणजे सगळ्यात महत्वाचं की त्यांनी सांगितलं शेतीचा रेकॉर्ड असेल तर काय आणि शेतीचा रेकॉर्ड नसेल तर काय. आता प्रशासकीय अधिकारी म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की आमच्यासमोर महत्वाची काही गोष्ट असते आलेले आहेत. आता याच्यामधले मला जिथपर्यंत माहिती आहे आणि आमच्यापर्यंत जो अभ्यास झालेला आहे तो मी आपल्यासमोर मांडतो सगळ्या. आता बघा, आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी 2024 मध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब
की हैद्राबाद गॅझेटियर हे कसा अवलंब करायचा, त्याच्यानंतर राहिला विषय पाठीमागं जो SCBCचा विषय आहे तो येणाऱ्या 13 सप्टेंबरला त्याबाबत सुनावणी एक आहे. आणि जे कुणबी सापडलेले आहेत, जे लातूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील किंवा मराठवाड्यामध्ये असतील, त्या एकूण जेवढ्या गावापैकी सगळे सोयऱ्यांना त्याबाबत अंमलबजावणी होणार आहे का, किंवा सपोज माझ्यातले एक कुणबी आहे.
सगळ्या नोंदी आपण काय केल्या, सगळ्यांची नोंद.